गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत संगणक प्रशिक्षण तसंच स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनासाठी संगणक प्रशिक्षण केंद्र आणि महात्मा jotiba फुले प्रबोधिनी सुरू केली आहे. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील हा सामाजिक उपक्रम आदर्शवत असून त्यासाठी आवश्यक ते सहकार्य राहील अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त इचलकरंजीतील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत भागातील लोकप्रतिनिधी रवी रजपुते आणि सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष प्रमोद बेलेकर यांच्या योगदानातून संगणक प्रशिक्षण केंद्र आणि महात्मा jotiba फुले प्रबोधिनी सुरू करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन खासदार माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शहरातील आंबेडकर चळवळीच्या वतीनं खासदार माने यांना मानपत्र प्रदान करून नागरी सत्कार करण्यात आला. संगणक केंद्र तसंच प्रबोधिनी उभारण्याचा उद्देश सिद्धार्थ सोसायटीचे उपाध्यक्ष प्रदीप कांबळे यांनी विशद केला. महात्मा फुले प्रबोधिनी आणि संगणक प्रशिक्षण केंद्रातून चांगले उद्योजक निर्माण होण्यासाठी ही प्रबोधिनी संजीवनी ठरेल असं माजी नगरसेवक मदन कारंडे यांनी सांगितलं. यावेळी आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, देवेंद्र कांबळे, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, भंते धम्मदीप, भाऊसो आवळे, प्राध्यापक अमर कांबळे, राजाभाऊ कांबळे, अविनाश कांबळे, अमर पारडे यांच्यासह युवा आंबेडकरी चळवळ, सिद्धार्थ तरुण मंडळ, सिद्धार्थ महिला मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.